जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी. फिर एक बार, फिर एक बार, फिर एक बार, फिर एक बार, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, हर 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 हर. लढाई केलेली होती. या माथाडी कामगारांचे नेते आणि आता अण्णासाहेब विकास महामंडळाचे चेअरमन narendr patil यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या हातून होतोय. आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं. एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
विधानसभेच्या निवडणुकीत पहिले तुमचे कपडे उतरले, मग महानगरपालिकेच्या निवडणुकीत कपडे उतरले, मुंबईमध्ये लंगोट शिल्लक होती, उद्धवजींनी ती देखील तुमची उतरवली. आता तुमचं काही शिल्लक राहिलेलं नाही. त्यामुळे कोणाची तरी सुपारी घेऊन बोलण्यापेक्षा दुपारी नीट घरी बसा, शांत राहा आणि मोदी कसे पंतप्रधान बनतात हे पहा. आणि मी त्यांना दुसरा सल्ला देतो, मोदी सूर्यासारखे आहे, सूर्याकडे चेहरा करून थुंकलं तर थुंकी आपल्या चेहऱ्यावर पडते, ती सूर्यावर पडत नाही. आणि म्हणून काळजी करण्याचं कारण नाही आहे. हे कोणीच आपल्याशी मुकाबला करू शकत नाही. हे सगळे भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत. आज जयंत patil कुठेतरी म्हणाले, भाजप आणि शिवसेना म्हणे इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आहे आणि तुम्ही काय भ्रष्टाचार मॅनेजमेंट कंपनी आहे का? आम्ही इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आणि तुम्ही भ्रष्टाचार मॅनेजमेंट कंपनी. पण चिंता करू नका, मोदीजींनी आम्हाला सांगितलंय, न खाने दूंगा न खाऊंगा. हे जेवढे भ्रष्टाचारी या ठिकाणी भ्रष्टाचार करून जेवढा पैसा यांनी खाल्ला, यांच्या तोंडून ओकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही. आता काही लोक हे भाजप शिवसेनेचा हा राष्ट्रवादाचा कंपू सोडून चोरांच्या कंपूमध्ये सामील झाले आहेत. काल परवापर्यंत ज्यांना शिव्या देत होते, आता त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत.
पाठीमागून वार करणारी आपली अवलाद नाही, अजिबात नाही. वार करू तो समोरून करू आणि पळवापळी मला करायची नाही. आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी साताऱ्यासाठी हक्काने narendr पाटलांना मागून घेतलेलं आहे.
कारण ते जुने दिवस मला आठवले. शिवसेना प्रमुख आणि अण्णासाहेबांचे जे काही ऋणानुबंध होते, जर का अण्णासाहेब आज असते तर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळी दिशा नक्कीच मिळाली असती. एक समर्थ असं नेतृत्व होतं आणि आम्ही त्यांचेच वारस, त्यांचा वारसा जतन करतो आहोत. आणि म्हणून मी narendr patilांनी एवढ्यासाठी मागून घेतलं की आपल्या सगळ्यांच्या भाषणामध्ये कोल्हापूर म्हणजे काय, कोल्हापूरचं महत्व, मग शाहू, फुले, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज हे काय आपल्याला शिकवायला नाही लागत, आपल्या रक्तामध्येच आहे. किंबहुना महाराष्ट्रामध्ये आणि हिंदुस्थानामध्ये शिवप्रेम रक्तामध्ये घेऊनच नवजात बालक जन्माला येतात असं जर म्हटलं तर ते खोटं ठरणार नाही. आणि ज्या शिवरायाने आपल्याला शिकवलं की सर्वसामान्य जनता गरीबाच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये, शिवरायाने आपल्याला काय शिकवलं, कोणासाठी त्याने राज्य केलं, सामान्य माणसाला त्यांनी असामान्यत्व दिलं. आणि आज आपल्याला सगळ्यांना मिळून हेच करायचंय, एक माथाडी कामगारांचा नेता, माथाडी कामगार काय फक्त लोकांची ओझी वाहणार, माथाडी कामगारांचा नेता मला मला म्हणजे आपल्याला सगळ्यांना खासदार बनवून दिल्लीमध्ये पाठवायचा आहे. का नाही बनवायचा? आहे, सगळ्यांबद्दल आम्हाला आदर आहे, पण शरद पवार जे बोलले होते की दुसऱ्यांच्या पोरांचे लाड मी का करू, आणि मी तेव्हा सांगितलं की पवार साहेब, तुमची परंपरा तुमच्याकडे, आमची परंपरा आमच्याकडे. जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलं ते फक्त आपल्या स्वतःच्या पोराचे लाड करण्याची वृत्ती नाही आमच्याकडे. आणि आम्ही दुसऱ्यांची पोरं किंबहुना दुसऱ्यांची मुलं पहिल्यांदा बघतो, त्यांची मुलं पहिल्यांदा सांभाळतो, म्हणून कुठेही गेलं तरी हा जनसागर आमच्यासाठी कधीही हाक मारा हा उसळलेलाच असतो. हा जनसागर आहे. ठीक आहे, जयंत patil काय म्हणायचं त्यांना म्हणू दे, काय म्हणायचं काय हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांची ही सभा ही इव्हेंट आहे, आहेच. हा इव्हेंट असा तसा नाही, ही विजयाची मुहूर्त मेढ रोवणारी ही इव्हेंट आहे. पाहिजे तर येऊन बघा, तुमच्या भागात असं हे दृश्य कधीच असू शकत नाही, असूच शकणार नाही.